Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी पुन्हा आले आहे डॉक्टर स्वाती बापट यांना भेटायला आणि आज आम्ही पदार्थ केला आहे तो आहे गोळ्याचं सांबार. Thank you so much पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात त्याबद्दल.
अगं, हे पण परत माझ्या आजीचीच ही पाककृती आहे आणि मीच तुझे आभार मानले पाहिजेत. आजीचे छान छान पदार्थ तुमच्यापर्यंत पोचवता येतील सगळ्यांपर्यंत. आता आपण दुसरा एक असाच पारंपरिक दुसरी पाककृती बघणार आहोत, ती म्हणजे गोळ्याचं सांबार. आणि त्या गोळ्याच्या सांबारासाठी मी चण्याची किंवा हरभऱ्याची डाळ साधारण ह्याच बाउलनी एक पाऊण वाटी पाऊण बाउल मी घेतला होता आणि ते मी एक तासभर ती भिजवली होती, म्हणजे ही वाटायला आपल्याला सोपी पडेल. असेच आपल्याला घरी जर भरडा असेल चण्याचा तर त्याच्यापासूनही हे गोळे करता येतात, पण ते पण भरडा तासभर भिजवून ठेवावा लागतो. हे चण्याची डाळ वाटताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचे, थोडी हिरवी मिरची घालायची, चवीपुरतं लाल तिखटही घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. ते गोळे करून घ्यायचेत. आणि मग फोडणीसाठी आपल्याला फोडणीचं साहित्य तर लागेलच, त्याच्यात आपल्याला लाल मिरची लागेल, हिंग लागेल, हळद लागेल, तेल लागेल, ते आपण करूच. आणि मसाल्यासाठी दोन प्रकारचे मसाले लागतील. एक म्हणजे हा कच्चा मसाला म्हणजे धन्या जिऱ्याची पूड, आणि दुसरा हा जो मसाला आहे तो एक खास वेगळा मसाला आहे. म्हणजे हे जे सुकं खोबरं असतं ते मी गॅसच्या आगीवर जाळून घेणार आहे, काळं करून घेणार आहे. आणि हे जे जिरं आहे ते हलकं परतून घेणार आहे पॅनमध्ये घालून किंवा एखाद्या कढईत घालून, आणि ते जाळलेलं खोबरं आणि हे भाजलेलं जिरं याची मी ही पूड करून घेतली आहे आणि ह्याचा मसाला आपण त्याला घालणार आहोत. आणि वरून आपण कोथिंबीरही परत घालणार आहोतच. गोळ्याचं सांबार आपण करू आणि ते सांबार उकळत असताना चवीसाठी आपल्याला चिंच गूळ घालायचा आहे. हा खास ब्राह्मणी पदार्थ असल्यामुळे थोडंसं आंबट थोडंसं गोड असं ते असणार आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. याला चवीपुरत्या मी दोन मिरच्या घालतीये, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी, थोडंसं तिखट घालीन आणि अंदाजाने मीठ घालीन. आता मी हे मिक्सरमधून वाटून घेते सगळं. थोडंसं भरड आहे, अजून एकदा आपण हे फिरवून घेऊयात.
हे आता वाटून होत आलंय, पण एखादा एखादा डाळीचा जरा मोठा तुकडा दिसतोय मला, त्यामुळे अजून एकदा मी ते फिरवून घेणार आहे. हे आता वाटण मी गोळ्याचं काढून घेते आणि मग त्याच्यात आपल्याला थोडंसं तेल आणि हिंग घालायचं, तेही मी दाखवते. आपल्याला एक साधारण चमचाभर तेल, ते गोळे आतून मऊ व्हावेत म्हणून, चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिक्स एकत्रित करून घ्यायचं आहे सगळं. आता हे करते नीट, वाटल्यास एखादा अजून एक बाउल घेऊन त्याच्यात करते मी. आणि मग ते गोळे आपल्याला सोडायचे. त्याच्या आधी आपल्याला फोडणी करायची ते कढईमध्ये, ती मी फोडणी करून घेते. जरा चमचमीत पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं जास्त तेल घालायचं, अगदी थोडंसं जिरं. तेल गरम झालं की मोहरी घालू. आता मी याच्यात मोहरी घालते थोडीशी. आता मोहरी हळूहळू तडतडायला लागली आहे. मी जरा गॅस लहान करते आणि त्याच्यात थोडं हिंग घालते, थोडी हळद घालते, लाल मिरची घालते थोडीशी आणि थोडासा कढीलिंब मी घालणार आहे त्याला. आता ही जी फोडणी आहे ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण ज्या मिक्सरमध्ये हे वाटून घेतलं त्याच्यातलंच मी पाणी घालते. तो मिक्सर विसळून घेते आणि तेच पाणी मी ह्याच्यात घालते आणि मी हे उकळून घेते. पाणी थोडं हळूहळू घालायचंय. आपल्याला जेवढं जास्त सांबार हवं त्या प्रमाणात आपण पाणी कमी जास्त घेऊ शकतो. आता मी अजून थोडंसं जा-, अजून पाणी घालते याच्यामध्ये. पाणी घालते मी याच्यामध्ये. हे पाणी मी उकळायला ठेवते. या सांबाराला अंदाजाने मी मीठ घालतेय. हा कच्चा मिस मसाला घालते उकळतानाच. त्याच्यात जे मी हे करून घेतलंय वाटण, ह्याच्यातलं मी थोडंसं वाटण घालणार आहे. साधारण एक पाव वाटण मी घालणार आहे. आणि हा चिंचगुळाचा कोळ आहे, तो तुम्ही नुसती चिंच कोळून वेगळी आणि गूळ असं घालू शकता, पण माझ्याकडे हा तयार होता म्हणून मी चिंचगुळाचा कोळ घेतलाय, तो मी अंदाजाने घालतेय. थोडीशी कोथिंबीर याच्यात घालून घेते हे पाणी उकळत असतानाच, म्हणजे कोथिंबीरीची चांगली चव येते. हे मी आता गोळे करून घेतेय. हे मी मिश्रण सगळं एकत्र कालवलं, तर त्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मोठे लहान मोठे करता येतात. आणि अगदी चमचमीत जर कोळ्याचं सांबार हवं असेल तर हे गोळे तळूनही घेता येतात. आता माझी आई खानदेशातली होती, त्यामुळे ती नेहमी हे गोळे तळून घ्यायची. हे सांबार आपलं चांगलं उकळतंय. आता मी त्याच्यात चांगलं उकळत असताना ते गोळे सोडायचे, म्हणजे मग ते कच्चे राहत नाहीत गोळे.
आणि गोळे आपल्याला हवे त्या आकाराचे करायचे. मोठे केले तर त्याला उकळायला जास्त वेळ लागतो, लहान केले तर ते पटकन उकळतात. आणि आत आत आपण तेल बिल घातलेलं असल्यामुळे ते शिजतात. ह्याला पाणी मात्र जरा जास्त ठेवायचं सुरुवातीला, आणि जर खूप पानसट वाटलं आपल्याला तर मग नंतर त्याला थोडंसं आपण डाळीचं पीठही लावून घेऊ शकतो.
हम्म. अच्छा.
ते म्हणजे लावायलाच पाहिजे असं नाहीये, काहींना ते पातळच आवडतं, तर जरा घट्टसर हवं असेल तर थोडंसं डाळीचं पीठ ह्याला लावून आपल्याला थोडंसं ते सांबार घट्ट करता येतं.
हम्म. हम्म. ओके.
आता ह्याच्यावरही आपल्याला थोडं एक झाकण ठेवायला पाहिजे, म्हणजे ते गोळे आतून चांगले व्यवस्थित शिजतात.
ओके.
आणि आपण झाकण ठेवून घेऊयात आणि मग थोडा वेळ शिजू दे ते गोळे. गोळे उकळून वर येले आले आहेत, पण मग त्याच्यात थोडासा आपल्याला असा गार पाण्याचा हपका मारायचा असतो, म्हणजे ते जास्त चांगले शिजतात. त्याला शिलाय शिजायला वेळ लागतो, दहा ते पंधरा मिनिटं लागतात, म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजून तयार होतात.
अच्छा.
मी आता परत झाकण ठेवते त्याच्यावर. आता गोळे हे शिजत आलेत. आपल्याला जर हे शिजलंय की नाही हे जर खात्रीशीर हवं असेल तर आपण एखादा गोळा फोडून बघू शकतो. हा गोळा ह्या शिजलाय की नाही हे बघायला मी हा गोळा फोडून बघते. आता तो आतपर्यंत साधारण शिजलेला आपल्याला दिसतोय, त्यामुळे हे सांबार एक अजून दोन मिनिटं उकळलं की झालं असं समजायला हरकत नाहीये.
हम्म.
आणि आता बघा तुम्ही, हे सांबार मला थोडंसं घट्ट असेल तर भाताबरोबर खायला वगैरे जास्त चांगलं वाटेल, तर मी थोडंसं त्याला डाळीचं पीठ लावून घेते. हे चमचाभर डाळीचं पीठ ह्याला असं लावून घेते घट्टपणा येण्यासाठी. थोडं हलवावं लागेल. आणि ते डाळीचं पीठ आपण कमी जास्त लावू शकतो, म्हणजे आपल्याला जास्त अजून घट्ट हवं असेल तर अजून थोडं आपण डाळीचं पीठ लावून घेऊ शकतो. घट्ट होऊ दे, वाटलं तर अजून आपण थोडंसं लावूया. अजून एक चमचाभर मी लावते अजून जरासं घट्ट करण्यासाठी. पीठ शिजलं की आपण हे बंद करून टाकूयात डाळीचं सांबार.
मस्त गरमागरम गोळ्याचं सांबार तयार आहे. हे असे नंतर घट्ट होतात का गोळे?
हां, थोडे घट्ट होतात, पण गरम करून खाल्लं की चा चावताना बघ ना, तुला असे घट्ट नाही वाटणार तसे ते.
अच्छा. हो हो. एकदम मस्त लागतात ते आणि चमचमीत.
हम्म. ते आतपर्यंत शिजतात.
हं, आतपर्यंत शिजलेत आणि चमचमीत झालेत. म्हणजे गोळ्याची जी एक वेगळी चव आहेच तीही छान उतरली आहे आणि शिवाय सांबार, म्हणजे ते एक कॉम्बिनेशन इतकं छान लागतंय, मस्त लागतंय, मला आवडलं.
चांगले लागतात. आणि अजूनही जर चमचमीत हवे असतील तर ते गोळे आधी तळून घेता येतात.
हं, हो हो.
म्हणजे तळून ते माझी आई तर खानदेशातली होती, ती अगदी तळूनच घालायची ते गोळे या सांबारात.
अच्छा, बर.
आणि हेच गोळे आपल्याला कढीत पण घालता येतात.
हो हो हो. ओके.
त्यामुळे कढी गोळे जे आपण करतो ते अशाच प्रकारे करता येतात.
हो हो. हो हो हो. हो. हे मस्त लागतंय हं, पण सांबार मी नक् नक्की करून पाहिन आणि चमचमीत लागतंय. म्हणजे मला असं वाटत होतं की एवढं पाणी आहे तर कसं असेल ते किंवा काय, पण आपण डाळीचं पीठ भुरभुरल्यावर मग त्याला घट्टपणा पण अगदीशय योग्य प्रमाणात आला, म्हणजे भाताबरोबर खाऊ शकतो, पोळीबरोबर खाऊ शकतो असा.
नाही, थोडं आपण डाळीचं पीठ लावलं. हां, पोळीबरोबर खाऊ शकतो.
तर तुम्ही हे सांबार नक्की करून पहा.
आपण बेसनाचे वेगवेगळे पदार्थ करतो, पिठलं करतो, पाटवड्या करतो.
हो हो. हो.
आता नगर वगैरे या भागात मासवडी असते की ज्याच्यामध्ये ते पाटवड्या एका पर्टिक्युलर मसाल्यामध्ये घालून, तर तसाच हा एक वेगळा प्रकार आहे असं आपण समजायचं.
हो हो. हो. ओके.
पण हा वेगळ्या पद्धतीने केला जातो.
ओके.
आणि आज मी जो केला तो डाळ भिजवून केला, पण पूर्वी कसं असायचं, जात्यावर दळले जायचं, त्यामुळे थोडा भरडा असायचा.
हो हो. दळ दळलं जायचं. अच्छा.
तर तो दोन भाग भरडा आणि एक भाग बेसन असं ते भिजवून ठेवायचे, असंही करता येतं ते आपल्याला.
अच्छा. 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 अच्छा.
त्यामुळे ते आपल्या आपल्या ह्याच्यावर आहे, पण हे एकूण छान वेगळा पदार्थ आहे जरा तो.
हो, अगदीच अगदीच. तर तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा कसा झालाय तो. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three cheers.